पाकिस्तानने दहशतवादी हल्ला केला पहलगाममध्ये, त्यानंतर भारताने त्यांच्याविरुद्ध अनेक कारवाया केल्या आणि त्याला आता बऱ्यापैकी यश मिळतं आहे. सर्वात पहिले लाहोर एअरपोर्टवरती बॉम्बब्लास्ट झाला. तिथे असलेलं जे एअर डिफेन्सचे युनिट होतं त्यांच्या ॲम्युनिशनमध्ये स्फोट झाला आणि 10 पाकिस्तानी सैनिक त्यामध्ये मारले गेले. दुसरं, पाकिस्तानी सैन्य आता घाईघाईने इंटरनॅशनल बॉर्डरकडे किंवा LOCकडे पळत येत आहे, कारण त्यांना वाटतं आहे की पाकिस्तानी सैन्यावरती केव्हा पण हल्ला होऊ शकतो. तर याच्यामुळे बलुचिस्तानच्या भागामध्ये सैन्याची संख्या कमी झालेली आहे आणि यामुळे बलुचिस्तान लिबरेशन आर्मी जो एक गट आहे जो स्वतंत्र बलुचिस्तानकरता मोठा प्रयत्न करतो आहे, त्यांच्या कारवाया वाढल्या आहेत. आणि याच कारवायामध्ये आपण जर बघितलं असेल तर काल त्याच्यामध्ये 10 सैनिक जे आहेत ते मारले गेले होते. याच्याशिवाय आता अफगाणिस्तान सीमेवरती सुद्धा सैन्य कमी होतं आहे, तर याच्यामुळे सुद्धा मोठं पाकिस्तानला नुकसान होतं आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये तेहरीक तालिबान पाकिस्तान जे आहे त्यांच्या ज्या कारवाया आहेत त्या नक्कीच वाढतील, याच्यामध्ये मनात शंका नको. सध्या पाकिस्तानी सैन्याचं जे मोराल आहे अत्यंत डाऊन आहे, कारण त्यांच्यावरती हल्ले होत आहेत अफगाणिस्तान सीमेवरती, त्यांच्यावरती हल्ले होत आहेत बलुचिस्तानवरती. ज्या वेळेला ते असतात चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमध्ये, तिथे त्यांच्यावरती हल्ले होत आहेत. तर त्याच्यामुळे त्यांचं म्हणजे 2025 या च्या 4 महिन्यामध्ये त्यांचे जवळजवळ 2000हून जास्त सैनिक हे वेगवेगळ्या कारवायांमध्ये मारले गेलेले आहेत आणि जखमी झालेल्यांची संख्या जी आहे ती त्याच्या 4 पट आहे. तर याच्यामुळे त्यांचं मोराल हे खूपच डाऊन आहे. आणि आपण जर पाकिस्तानची सोशल मीडिया बघितली तर आपल्याला असं दिसतं की मागच्या काही वर्षामध्ये पाकिस्तानी सैन्याचं जे रेटिंग आहे ते पाकिस्तानच्या जनतेच्या दृष्टीने सर्वात कमी झालं आहे. याचा अर्थ बहुतेक पाकिस्तानी लोकांना वाटतं की हे युद्ध काही गरजेचं नाही आहे, याच्यामुळे परिणाम आमच्यावरती होणार आहे, याच्यामुळे महागाई वाढणार आहे. तर सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये राग जो आहे तो दाखवला जातो आहे. तर हे सगळं भारताच्या बाजूने आहे. आणि आपण बघितलं तर आजची पाकिस्तानी सैन्याची परिस्थिती खराब आहे. त्यांच्याकडे फक्त 2 किंवा 3 दिवसाचीच ॲम्युनिशन आहे. आता त्यांना जर लढाई करायची असेल तर जास्त ॲम्युनिशन लागेल, म्हणून ते आता मोठ्या प्रमाणामध्ये ॲम्युनिशन विकत घेतील, शस्त्र विकत घेतील. त्यांची जी शस्त्र आहेत त्यात आपल्याला असं दिसतं की त्यांच्या शस्त्रांमध्ये म्हणजे सर्वात जास्त जी शस्त्र जी पाकिस्तानच्या बाजूने आहे, तर ती शस्त्र अत्यंत कमी असल्यामुळे त्यांना त्यांचं सर्व्हिसेबिलिटी कमी असल्यामुळे त्यांना अजून जास्त शस्त्र विकत घ्यावे लागतील. तर याच्यामुळे त्यांच्या अर्थव्यवस्थेवरती मोठा परिणाम पडेल. म्हणजे थोडक्यात पाकिस्तानची अवस्था खराब आहे, पाकिस्तानची अर्थव्यवस्था खराब आहे आणि अशा पद्धतीत जर युद्ध झालं तर त्याचा परिणाम पाकिस्तानी सैन्यावरती मोठा होऊ शकतो. आणि याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची बातमी अशी आहे की आपण जर आपल्याला माहिती असेल तर पाकिस्तान आर्मीची जे आर्मी चीफ आहे जनरल मुनीर, त्यांची पत्नीच पाकिस्तानमधून पळून गेली आहे आणि ती आता UAEमध्ये गेलेली आहे. कारण त्यांना असं वाटतं की त्यांचे पत्नी किंवा त्यांचे जे कुटुंबीय आहेत ते पाकिस्तानमध्ये सेफ नाही. तर म्हणून आता पाकिस्तानचं सैन्य अलर्टवरती गेलेलं आहे, त्याच्याशिवाय एअरफोर्स अलर्टवरती गेलं आहे. त्यांना रात्रीच्या वेळेला पेट्रोलिंग करावं लागतं, त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ते थकणार आहेत. त्याच्याशिवाय त्यांची जी जहाजं आहेत ती आता अलर्ट मोडवरती गेलेली आहे, तर याच्यामुळे त्यांना त्याच्यावरती पैसा खर्च करावा लागेल. तर थोडक्यात युद्धजन्य परिस्थिती जी भारताने निर्माण केली आहे त्याचा पाकिस्तानवरती मोठा प्रभाव पडतो आहे. आणि आपण जर बघितलं, याला जर आपण आर्थिक प्रभावाशी जोडलं तर आपल्याला असं दिसतं की दोनच ज्या मोठ्या गोष्टी आपण केल्या होत्या, एक तर आपण व्यापार जो होत होता अटारीमधून तो बंद केला होता, तो जवळजवळ 4,000 कोटीचा होता आणि याच्यामुळे आणि त्याच्यातले बहुतेक सगळे आयटम्स असे होते, भाजीपाला, फळं, धान्य, ग्रेन्स वगैरे, की ज्याची आम जनतेला गरज पडते. आता हा बाजार बंद केल्यामुळे पाकिस्तानला दुसरीकडनं कुठनं तरी घ्यावं लागेल. त्यांच्या जवळपास कुठलाही देश नाही की जो त्यांना हे पुरवठा करू शकतो. तर त्यामुळे पाकिस्तानला आता दुप्पट किंवा ट्रिपल रेटनी भाजीपाला विकत घ्यावा लागेल दुबईतून, की जो भारतातनं दुबईला पाठवला असेल. याच्यामुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवरती आर्थिक दबाव वाढतो आहे. तर यामुळे येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानच्या अर्थव्यवस्था अजून खराब होणार आहे. आणि शेवटचा मुद्दा असा की या जे इंटरनॅशनल कम्युनिटी आहे, जे देश आहेत, सगळं देश भारताच्या बाहेरने आलेले आहेत, इन्क्लुडिंग मुस्लिम राष्ट्र म्हणजे सौदी अरेबिया असो की UAE असो की इतर राष्ट्र असो. तर त्याच्यामुळे आपण ही संधी वापरली पाहिजे आणि युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलमध्ये एक ठराव पास केला पाहिजे, ज्यामध्ये पाकिस्तानला स्टेट स्पॉन्सरिंग टेररिझम हे डिक्लेअर केलं जावं आणि याच्याशिवाय जे मुनीर आहेत त्यांना एक आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केलं जावं.
यामुळे आपल्याला आपल्याकडे असलेल्या संख्याबळाचा आपल्याला वापर चांगला करता येईल आणि पाकिस्तानवरती जर आर्थिक बहिष्कार घालण्यात आला तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था अजून कमी होईल आणि त्यांची जी क्षमता आहे दहशतवादी कृत्य करण्याची ती अजून कमी कमी करता येईल. येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानवरती वेगवेगळ्या डावपेचांनी आपण त्यांच्यावरती हल्ले करत राहू आणि त्यांची दहशतवाद करण्याची क्षमता ही नक्कीच कमी करत राहू. Thank you. धन्यवाद. जय हिंद.